काका मागे.
झाले एक महिन्यामध्ये 30ची वेग मर्यादा तुम्ही 40 वर केलीत, याच्या उपर तुम्ही कुठलीही उपाययोजना केलीत का? आणि हे जर होत नसेल तर पदाचा तुम्ही राजीनामा का देत नाही आहात? या सगळ्या गोष्टी किती वेळ बोलायच्या, कितीदा बोलायच्या? अरे आम्ही रस्त्यावरती उतरून फक्त अंगावर गुन्हे घेण्यासाठीच आहोत का? आमची काही तळमळ नसू शकते का? माणूस म्हणून आमचा आवाज असू शकतो का नाही? तुमच्यापर्यंत कानावरती पहा आवाज पडतो का नाही? आणि ऐकत जर असाल तर ऐकून न ऐकल्यासारखं करता तरी कशाला? शेवटी आम्ही तुमचीच लेकरं आहोत. तुम्ही आज मंत्री म्हणून आमचं पालकत्व घेतलेलं आहे. तुम्ही आमचे पोषक नाही आहात. आम्ही तुमच्या इतकेच शिकलेलो आहोत, कदाचित तुमच्यापेक्षा जास्त शिकलेलो आहोत. या सगळ्या गोष्टी करण्या इतपत आम्ही हुशार आहोत. केंद्रीय मंत्र्यांनी यायचंच होतं तर इथल्या स्थानिकांबरोबर बैठका करायच्या होत्या. हा काही पाक्षिक निर्णय नाही. तुमच्या पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन काय पाणी दौरा करायचा आणि त्याच्यावरती तुम्ही गप्पा जोडायच्या. मी तेव्हाही तुम्हाला म्हणत होतो दशक्रिया विधीच्या वेळेस की हा संपूर्ण प्रकार एका एसी केबिन मध्ये चालतो. तिथं चहा आणि बिस्किटांच्या थैली जोडल्या जातात आणि त्याच्यावरती काहीतरी ठरवलं जातं आणि ते आपल्यावरती लादलं जातं. परिस्थिती काय आता की लहान गाड्या चालवताना जीव मुठीत घेऊन यायचा, भरधाव जाणारे हे ट्रक हे कुठलाही विचार न करता जोरात जातात आणि या सगळ्या गोष्टीतनं नाहक भरडला जातोय तो आपल्यासारखा सामान्य जीव. मध्ये सहिष्णू खासदार असेल त्यांनी आता या संपूर्ण आम्ही अटक करण्यासाठी आलो होतो, अटक होण्यासाठी आलो होतो. सर, आम्हाला कायदा नाही, आम्हाला अटक करा सर. गुन्हा दाखल होतोय, आम्ही आम्हाला काय सर? अहो हे भाड्याचे आहेत. हा ते गुन्हा दाखल करा ना तुम्ही, इथं काय विषय नाही. अहो या हायवेवरनं होणारा हा संपूर्ण त्रास आणि याच्यामुळे वाढत असलेले अपघात, इथं शेकडोनी जाणारे आज जीव, या विरोधात आज आम्ही हा हायवे बंद करतोय. या सगळ्या गोष्टीचा पूर्ण आम्ही हायवे बंद करतोय. आम्हाला हायवे खोदायचा, आम्हाला हायवे खोदायचा.
या ठिकाणी तुम्ही बेड्या घालून आलाय, काय मागणी खरं तर होती तुमची? आणि आता
आम्ही तयारीत आलेलो आहे अटक होण्यासाठी. आम्हाला हा रस्ता बंद करायचा आहे.
का पण कशासाठी?
आम्हाला रस्ता बंद करायचा आहे कारण इथं शेकडोच्या आसपास बळी चाललेत. इथं प्रत्येक वेळेस माणूस मरतोय. इथं शासन प्रशासन कुठल्याही प्रकारची काही पाहणी करत नाहीये. इथं वारंवार आंदोलनं करतोय. तिरडी आंदोलन केलं, दशक्रिया आंदोलन केलं, आता सुद्धा अधिवेशन सुरू आहे. अधिवेशन संपायची वेळ आली 2 दिवसानंतर, अजून सुद्धा कुठल्या प्रकारची घोषणा या हायवे बाबत होत नाही.
काय म्हणताय?
अहो विचारलं काय आहे तुम्हाला की इथं अपघात होत आहेत याबाबत तुमची उपाययोजना काय असणार आहे? उत्तर काय मिळालं की कोल्हापूरपासून देहूपर्यंत 6000 कोटीचा कॉरिडॉर आम्ही स्थापन करतोय. अहो तुमच्या पायाला गुडघ्याला लागलेलं आहे, तिथून रक्त वाहतंय, तिथं बँडेज करा ना. तुम्ही बॉडी चेकिंग कुठं करताय? कोल्हापूर तर देहूचा विषयच नाहीये. इथं नवलेमध्ये आज 100च्या आसपास नवले पुलावरती अपघात करतायत. इथं 100च्या आसपास आतापर्यंत माणसं गेलेली आहेत. या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत.
घालून आलाय तुम्ही.
आम्ही अटक व्हायला आलेलो आहे. आम्ही अटकच व्हायला आलेलो आहे. आम्ही
रस्ता खोदणार होते त्याचं काय झालं?
अरे हा रस्ता हक्काचा नाही कुणाच्या बापाचा, हा रस्ता हक्काचा, अरे हा रस्ता हक्काचा.